वसमत या ठिकाणी राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि करिअर मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी साखर महासंघाचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून वसमत विधानसभा मतदारसंघातील दहावी आणि बारावीत उत्तीर्ण झालेल्या सर्व गुणवंत विद्यार्थी आणि पालक यांचे सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
जे मुलं दहावी बारावी झाले यांना निश्चित त्यांच्या कामाचा, त्यांनी जे केलेला अभ्यास आहे त्याचा गुणगौरव झाला पाहिजे. आपल्यालाही मार्गदर्शन त्या माध्यमातून लागलं पाहिजे. आपण आज बघत असताना की दहावी बारावी झाल्यानंतर सगळ्या मुलांना प्रश्न पडतो की आपण काय करायचं. एक तर नीटला जातात, जेईला जातात, तर त्या पलीकडेही काहीतरी वेगळं एज्युकेशन मधलं आपल्या ठिकाणी त्याचा उपयोग ते सुद्धा तुम्हाला सगळ्या त्याचा उद्देश मिळाला पाहिजे, म्हणून आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून असं आणि ग्रामोदय सेवा बहुसंस्थेच्या माध्यमातून दरवर्षी आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतो. या तालुक्यातील तुमच्या आमच्या शेतकऱ्याचे, शेतमजुराचे, अल्पभूधारकाचे, बहुजन समाजाचे विद्यार्थी सुद्धा शिकले पाहिजे आणि त्यांना शिक्षणासाठी काय काय अडचणी येतात, त्या अडचणीच्या बाबतीमध्ये राजकीय कार्यकर्ते म्हणून आपण काय केलं पाहिजे यासाठी सुद्धा आपण काम करत असतो. त्याच पद्धतीनं आपण बिरादर सरांना सांगतोय की आम्ही लहान जे चौथीचे मुलं आहेत, सातवीचे मुलं आहेत, त्यांसाठी जवळपास पाच हजार मुलांची वसमत आणि औंढा तालुक्यातील मुलांची दरवर्षी नवोदयची एक्झाम घेतो की जेणेकरून वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षामध्ये हे विद्यार्थी बसल्यानंतर त्यांना पहिला पेपर कसा गेला पाहिजे, त्यामुळे दरवर्षी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून
मला केलंय. फक्त आता कुठेतरी अध्यक्षांनी न बोलता जाऊ नये म्हणून एक दोन मिनिट आपल्या सगळ्यांमध्ये येतो. मी सुरुवातीलाच राजू भैया, त्यांचं प्रतिष्ठान आणि बाबुळगावचे ग्रामदेवी संस्था या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की एक चांगला उपक्रम आपण घेतला. सर्व गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचं सुद्धा आणि त्यांच्या पालकाचं मनापासून अभिनंदन करतो.
आमचं नाव गावात राहावं, परिसरात राहावं अशी प्रत्येकच आईवडिलांची इच्छा असते.
वसमत विधानसभेतील आपले सर्वांचे लाडके आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते आज वसमत तालुक्यातील जवळपास चारशे ते साडेचारशे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी मयूर मंगल कार्यालय येथे आयोजित केलेला आहे.
आणि आज तुम्ही खऱ्या अर्थानं अगदी दहावी आणि बारावीमध्ये हे यश संपादित केलेलं आहे. आई वडिलांच्या सोबतच आपल्या सर्व आप्तस्वकीयांचा सुद्धा आनंद द्विगुणित झालेला आहे.
आणि त्यानिमित्त दहावीतील नव्वद टक्क्याच्या वरचे जे विद्यार्थी आहे ते आणि बारावीतील ऐंशी टक्क्याचे विद्यार्थी जे आहे असे जवळपास साडेचारशे विद्यार्थ्यांचा राजूभैया नवघरे यांच्या हस्ते व आपल्या व दिल्ली महासंघाचे साखर महासंघाचे अध्यक्ष अ, जयप्रकाशजी मुंदडा साहेब, जयप्रकाश दांडेगावकर साहेब यांच्या हस्ते आज सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे.
त्यामुळे ही सर्वच आपले आईवडील, आपले स्वकीय हा आपला आनंदी सोहळा या ठिकाणी बघण्यासाठी आपल्या सोबत उपस्थित आहेत.
त्याचबरोबर एक भा-, भावी आयुष्यामध्ये विद्यार्थ्यांना कुठेतरी जायचं असते आणि त्यानिमित्त दत्तात्रय बिराजदार सर यांचेसुद्धा, अ, एक मार्गदर्शन, करिअर मार्गदर्शन सोहळा या ठिकाणी, अ, संपन्न केलेला आहे. भैयाचा उपक्रम दरवर्षी या ठिकाणी चांगला असतो. भैया दरवर्षी, अ, कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी, अ, प्रगती करत असतात. त्याच निमित्त या ठिकाणी आपल्या वसमत तालुक्यातील विविध शिक्ष-, अ, शिक्षण क्षेत्र जे आहे ते कुठेतरी पुढं जावं आणि विद्यार्थ्यांना कुठेतरी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळावं यासाठी भैयाने धडपड असते. आणि म्हणून भैया हे सर्वात महत्त्वाचे आहे, कारण की त्यांनी आज जवळपास वसमत तालुक्यातील चारशे विद्यार्थ्यांना कुठेतरी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळावं यासाठी त्यांनी उपक्रम राबवलेला आहे. खरंच आम्ही आमच्या शिक्षकाच्या सर्व जे काही महाविद्यालय, जे काही वसमत तालुक्यातील महाविद्यालय आणि त्याचबरोबर ज्या काही शाळा आहेत त्यांच्या सर्वांच्या तर्फे त्यांचे अभिनंदन करतो.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.